ही गोष्ट आहे सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बेडग गावच्या सौ. प्रियांका शिंगणे यांची. BS शिक्षण झाल्यावर त्यांनी सुरुवातीला काही काळ नोकरीही केली, पण तिथे त्यांचे मन रमले नाही. आपण स्वतः आपले काहीतरी निर्माण करावे अशी त्यांची मनापासूनची इच्छा होती. त्यांच्या अदम्य प्रयत्नातून आणि धडपडीतून त्यांनी गौराई ॲग्रो नावाने छोटी फूड प्रॉडक्शनची कंपनी सुरू केली. या कामी त्यांना त्यांच्या कुटुंबियांची मोलाची मदत आणि सहकार्य तर मिळालेच, पण त्यांचे पती श्री महेश शिंगणे यांनी त्यांना मौलिक प्रोत्साहन देऊन त्यांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले आणि त्यांच्या धडपडीला आणि प्रयत्नाला भक्कम पाठिंबा आणि साथ दिली. सौ प्रियांका शिंगणे या शेतकरी कुटुंबातील असून त्यांची स्वतःची जमीन असल्याने आणि त्यांचे बेळगाव मुख्यत्वे करून शेतीप्रधान असल्याने त्यांच्या उद्योगासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची त्यांना कधीच चणचण भासली नाही. त्यांच्या उद्योगासाठी लागणारा कच्चा माल त्यांच्या स्वतःच्या शेतीतून तसेच त्यांच्या बेळगावातून आणि आजूबाजूच्या गावातून त्यांना तो सहज मिळत गेला. स्वतःची गौराई ॲग्रो नावाची कंपनी आहे, जी फूड प्रोसेसिंग आणि फूड प्रोडक्शन करते. त्यांची ही कंपनी शासन मान्य नोंदणीकृत आहे. त्यांच्या या कंपनीमध्ये ऋतुमानानुसार उपलब्ध सर्व फळांचे जाम, जेली, सिरप, ज्यूस तसेच शेवग्याच्या पानांची मोरिंगा पावडर आणि कढीपत्ता पावडर यांची सुद्धा त्या आपल्या कंपनीत निर्मिती करतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या ऋतुमानानुसार उपलब्ध होणाऱ्या फळांची ड्राय पावडर करण्याचा त्यांचा मानस आहे. त्या दृष्टीनेची यंत्रसामुग्री सुद्धा त्यांच्याकडे त्यांनी आणलेली आहे. सध्या त्यांच्याकडे 10 महिला काम करतात. अनेक महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना त्यांच्या जीवनात स्वावलंबी करण्याचा त्यांचा मानस आहे आणि तसे त्यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले आहे. त्यांच्या कंपनीमध्ये तयार होणाऱ्या प्रॉडक्ट्सना पुणे, मुंबई, कोकण, गोवा या भागातून प्रचंड मागणी आहे. सौ प्रियांका शिंगणे यांच्या गौराई ॲग्रो कंपनीत तयार होणाऱ्या प्रोडक्ट्सच्या विक्रीची व्यवस्था त्यांचे पती श्री महेश शिंगणे हे पाहतात. तर आता आपण पाहूया त्यांची मुलाखत.
नमस्कार मॅडम, आपलं शिव सह्याद्री न्यूज चॅनेलमध्ये स्वागत आहे. आता या राजमती भवनमध्ये हे एशियानी एक्झिबिशन भरलं आहे, त्यामध्ये आपण आपला स्टॉल लावलात का?
हो.
कुठला स्टॉल आहे हा?
D1 हा स्टॉल आहे, गौराई ॲग्रोज म्हणून.
बर.
त्यामध्ये सगळ्या ॲग्री प्रोडक्ट्स आम्ही मांडतोय.
बर.
त्यामध्ये पहिलं आम्ही द्राक्ष प्रक्रियावर प्रोडक्शन काढले.
हां.
त्यात पहिलं आमचं ग्रेप जॅम आहे, सिरप आहे त्याचंच, त्यानंतर बेदाणे आहेत काळे हिरवे, आणि त्याच पद्धतीनं कढीपत्ता पावडर आहे, मोरिंगा पावडर आहे. मोरिंगा पावडर हे शेवग्याच्या पाल्यापासून तयार केलेले पावडर आहे, जे आता कॅल्शियम आणि आयर्नसाठी भरपूर प्रमाणात वापरतात.
बर.
त्याच पद्धतीनं शुगर आणि BP ह्याच्यामुळे नियंत्रित राहते.
हां. आणि ही सगळे प्रॉडक्ट जे तुम्ही करता त्याचं रॉ मटेरियल कुठून आणता तुम्ही?
हे आमचंच फार्म असल्यामुळं आम्ही शेतकरी वर्ग आहे आणि शेतकरी वर्गानंच हे पहिलं प्रोडक्शनमध्ये आम्ही आता पाऊल टाकतोय.
हं. म्हणजे तुमच्या इथं सगळं हे प्राथमिक रॉ मटेरियल मिळतंय तुम्हाला.
हं, हं.
मग आता हे करत असताना तुमचं व्यापाऱ्याचं घर होतं किंवा तुम्ही यात कसं काय पडला मग?
तसं सांगायचं झालं तर आम्ही एक द्राक्ष बागायतदार आहे.
हं.
3 वर्ष झालं गेली द्राक्षाचे नुकसान फार बघतोय.
हां.
द्राक्ष बाकीच्या फळांपासून बरेच प्रोडक्शन बाय प्रोडक्शन आम्ही बाजारात बघतोय.
हां.
त्यामुळं हा नवीन पहिल्यांदाच केलेला सांगली जिल्ह्यातला प्रयत्न आहे की द्राक्षावर काहीतरी प्रक्रिया करून बाकीच्या फळाच्या प्रक्रिये जसे असते जाम, सिरप, व्हिनेगर आहेत, परत ज्यूस आहेत, त्याच पद्धतीने आम्ही द्राक्षाचं हे बाय प्रोडक्शन स्टार्ट केलं आणि त्यात आम्हाला आता एक थोडा सक्सेस रेशो दिसतोय.
मग मी आता असं विचारतो की हे करत असताना आता हे मॅन्युअली आहे, माणसाच्या कर्वे करून घेतलं जातं का याची मशिनरी आहे तुमच्याकडं आता?
आता आम्ही सुरुवातीला मॅन्युअली पद्धतीनेच पडलो.
हं.
ज्यावेळेला आम्हाला ह्याच्यात थोडंफार लॅब रिपोर्टनुसार आमची टेस्टिंग वगैरे चांगली यायला लागली, त्याच्यानंतर आता आम्ही मशिनरीमध्येच ट्राय करतोय.
हं. बरं. आता हे सिरप करण्यासाठीच तुमच्याकडे मशिनरी आहे का याचं ड्राय पावडर वगैरे करण्याची काय आहे?
युनिट ड्राय पावडर पण आम्ही आता बनवतोय सध्या सोलरवर आणि त्याच पद्धतीनं सिरपचं पण आता चालू आहे.
बरं. आता हे जे प्रोडक्शन तुम्ही करता म्हणजे सीझनल फळं आहेत सगळी, मग सगळ्या फळांचं करता का तुम्ही हे सिरप?
हं, हं. आता होय, सगळ्या फळांचं चालू आहे.
याचं प्रोडक्शन कुठंपर्यंत जातं आहे काय?
तरी आता एक 2 महिन्यापूर्वी स्टार्ट आहे आमचं.
हां.
तरी आम्हाला एक थोडंफार अंदाजाने प्रोडक्शन आमचं चाललंय भरपूर प्रमाणात.
मग यासाठी भागभांडवल कोणी घातलं? म्हणजे माझं असं म्हणणं आहे की बँक लोन दिलं का तुम्ही तुमचा घरचा पैसा वापरला याला?
आता सध्या घरचा पैशानं चालू आहे.
हं.
आता पुढं हे युनिट वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त महिलांना एक औद्योगिक किंवा उद्योजिका बनवण्यासाठीचा एक थोडा प्रयत्न आम्ही करतोय. जास्तीत जास्त महिलांचा सहभाग घेऊन एक चांगल्या पद्धतीने युनिट करायचंच.
मॅडम, यात तुम्हाला असं विचारतो, तुमचं शैक्षणिक पात्रता काय मग?
BSc.
BSc असताना तुम्हाला नोकरी करावीशी असे का नाही वाटले?
नोकरी तर आधी करतच होते, पण घरचे जसं मोठं फार्म आणि हे होतं, त्यामुळे काहीतरी एक चिकित्सा निर्माण होऊन ह्या प्रयत्नात मी आले आणि त्यामुळे त्या आवड निर्माण झाली आणि लोकांनाही काही प्रोडक्ट्स आवडायला लागले.
हां.
त्यामुळे आता ह्यातच मोठं काहीतरी करायचं निश्चित आहे.
मग याचं जे आता विक्री जे युनिट आहे ते तुम्ही कोण सांभाळता आता बाहेर?
हं. बाहेर मिस्टर सांभाळतात.
बरं. म्हणजे बाहेरच्या ऑर्डर आता बऱ्यापैकी आहे तुमच्याकडं आणि तुमचा आत्मविश्वास आता वाढला आहे.
हां, बऱ्यापैकी या लागल्यात. हां, वाढ.
मग भविष्यात हे युनिट तुम्हाला वाढवावं असं वाटतंय?
हां, हो.
तुम्ही वाढवणार आहात? मग आता तुमच्याकडं कामगार महिला किती आहेत?
आता सध्या मॅनपॉवर एक 2-3 ह्याच्यावर चालू आहे.
बरं. मग भविष्यात आता
मला एक मोठं प्रोडक्शन आणि स्वतःचा आपला एक ब्रँड तयार करायचा आहे.
ठीक आहे, मग तुमचं प्रोडक्शन दाखवाल आम्हाला?
हां.
हे आमचं ग्रेप जॅम आहे.
बरं.
आता आपल्याकडं मिक्स फ्रूट जॅम हा सगळ्यात प्रसिद्ध आहे, पण आम्ही फक्त ग्रेप्सचा वापर करून ओरिजिनल ग्रेप्सच्या पल्पनुसार मुलांसाठी हेल्दी जॅम तयार केलेला आहे.
हां. हं,
कारण ग्रेप्स मुलं जास्त करून खाण्याचा आता लोक अवॉइड करतात, पण जास्तीत जास्त ग्रेप्सचा अवेअरनेस कुठं तर कमी व्हायला लागला आहे.
हं, हं,
कारण ग्रेप्समध्ये जास्तीत जास्त लोह आणि पोटॅशियमचं प्रमाण आहे, त्यामुळे खाण्यात कुठंतरी यावं ह्या दृष्टीने आम्ही मुलांसाठी जॅम तयार केलं आहे.
हं. बरं. आणि
त्याच्यानंतर हे सिरप आहे. दोन्हीही आमचे वर्ष दीड वर्षच राहतात.
हं,
आणि ग्रेप्सचं कसं आपलं एक 5-6 महिने सीझन असतो, पण वर्षभर टिकवण्यासाठी आम्ही हे सिरप तयार केले.
हं,
2 चमचे हे 1 ग्लास पाण्यामध्ये घातलं की सरबत तयार होतं.
हं. आणि आणखीन काय आहे पॅकेटमध्ये?
आता हे आमचं मोरिंगा पावडर आहे. हे शेवग्याच्या पाल्यापासून तयार केलेलं आहे.
बरं, बरं.
हे BP आणि शुगर नियंत्रित करण्यासाठी वापरतात.
आता बीपीचा प्रॉब्लेम मोठा आहे तसा.
हो.
मग आता ह्यानं अगदी क्युअर होत आहे?
हां, हो. जास्तीत जास्त कॅल्शियम रेशो आमचं स्वतःचंच शेती असल्यामुळे शेवग्याचं, त्यामुळे जास्तीत जास्त कॅल्शियमचा रेशो आमचा लॅब टेस्टनुसार आला आहे. त्यामुळे बऱ्याच बाजारात आम्हाला मोरिंगा पावडरविषयी बऱ्याच ठिकाणी विचारलं जातं आहे.
हं. बरं. मग आता हे
त्याच्यानंतर हा आमचा आता कढीपत्ता पत्ता पावडर आहे.
हां,
बऱ्याच ठिकाणी आपण फोडणीसाठी कढीपत्ता वापरतोय, पण ते बाजूला काढून ठेवतोय.
हां, हां.
त्यामुळे पोटात जायच्यासाठी ह्या दृष्टिकोनातून आम्ही ड्राय करून कढीपत्ता पावडर वापरलोय.
बरं. ठीक आहे. मग आता तुम्ही प्रोडक्शन वाढवणार आहात आणि मग यात आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही एक महिला उद्योजक म्हणून यशस्वी व्हावं आणि जास्तीत जास्त महिलांना काम द्यावं, त्यांच्या हाताला काम द्यावं अशी इच्छा आहे. ते तुम्ही करणार पुढं?
हो, सध्या प्रयत्न तर तो चालू आहे जास्तीत जास्त.
नक्की? हं. तुमच्या भविष्यातील या तुमच्या धडपडीला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो ही सदिच्छा.
Thank you.
Okay.